नमस्कार, माझं नाव आहे आदर्श आनंद सुरवसे. तरी आता जे निवडणुका लागणार आहेत पंढरपूर नगर परिषदेच्या, तर त्या निवडणुकाबद्दल आज माझं असं सांगणं आहे सर्वांना की सर्वांनी मतदान करा, मतदानाचा लाभ घ्या. मतदान हे तुमचं देशाच्या विकासाचा पाया आहे. तर तुम्ही काय करा, मतदान स्वतः करा. तुमचे मतदानाच्या ठिकाणी आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा मतदान कार्ड जे काही लागणार आहे ते घेऊन जावा व तुमचे एक मत हे विकासाला असू द्या. जे तुम्हाला बाकीचे तुमचे काही समस्या असतील, अडचण असतील किंवा बाकीच्या काही गोष्टी असतील, त्या मनात धरून तुम्ही मतदान योग्य त्या उमेदवाराला करा. आणि पंढरपूरमध्ये होणाऱ्या निवडणुका आहेत, तर त्याचा मतदान तुम्ही केल्यानंतर तुम्ही एक लक्षात घ्या की तुम्ही देश बळकट करणार आहात या एका मताने तुमच्या. तर तुम्ही हे मतदान घ्या. मतदाना दिवशी असं वाटू देऊ नका की सुट्टी आहे तर आराम करूयात, असं वाटू देऊ नका. तर तो दिवस हा सुट्टीचा नसून तो दिवस हा जबाबदारीचा आहे असं मनात ग्राह्य धरा. आणि दुसरा मुद्दा आहे का असं का तुम्ही स्वतःही मतदान करा, तुमच्या बाकीच्या नेत्यांना ज्यांना ज्यांना मताचं महत्त्व आहे किंवा महत्त्व नाही त्यांनासुद्धा महत्त्व पटवून द्या आणि मतदान करायला प्रवृत्त करा. तिसरा मुद्दा असा आहे की आपले जे युवा पिढी आहे किंवा मतदान कार्ड ज्यांचं येणार आहे त्यांनी ते लवकरात लवकर काढून त्या ठिकाणी मतदानाचा हक्क बजवा. आणि एवढंच सांगतो की जो तुम्हाला विकास कामाला आणि तुमच्या काही समस्या असतील, नगर परिषदमधील रस्ते असतील, नाले, गटार वगैरे सर्व सर्व काही समस्या असतील, पुढच्या विकास कामासाठी योग्य तो उमेदवार निवडून द्या. धन्यवाद.